नमस्कार. आदिमाया आदिशक्ती सप्तशृंगी मातेचा शारदीय नवरात्रोत्सव हा सालाबादप्रमाणे 3 ऑक्टोबर 2024पासून 12 ऑक्टोबर 2024 ह्या कालावधीमध्ये सुरू राहणार आहे. तदनंतरचा जो महत्त्वाचा उत्सव आहे तो कोजागिरी पौर्णिमा उत्सव, तो 16 तारखेपासून 17 ऑक्टोबर 2024च्या काळात कार्यरत असणार आहे. वर्षानुवर्ष आदिमाया आदिशक्तीच्या चरणी येणारा भाविक वर्ग, त्याबरोबर ती कावडधारक असतील, त्याबरोबर ती ज्योतधारक असतील किंवा घटस्थापनेसाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट, विद्यमान अध्यक्ष विश्वस्त मंडळ तसेच जिल्हा प्रशासन यांच्या मार्गदर्शक तत्व, आपत्ती व्यवस्थापन कायद्यातील तरतुदी आणि आध्यात्मिक श्रद्धा भावभक्तीच्या माध्यमातून भाविकांच्या सेवेसाठी कार्यरत झालेला आहे. या उत्सवाच्या काळात विश्वस्त संस्थेच्या वतीने आलेल्या भाविक भक्तांसाठी निःशुल्क प्रकारातील भोजन व्यवस्था, महाप्रसाद, निवास व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था यासह आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या अनुषंगाने योग्य त्या नियोजनासह निवारा शेड असेल, टोल फ्री क्रमांक असेल, तसेच जिल्हा प्रशासनाने दिलेल्या विविध सार्वजनिक सूचना, ज्या सूचना भाविक भक्तांच्या सुरक्षेसाठी किंवा सुरक्षित प्रवासासाठी आहे, त्या अनुषंगाने विश्वस्त संस्था कार्यरत आहे.